सरला बेटाचे महानंत रामगिरी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पंचायळ एका गावामध्ये प्रवचनच्या दरम्यान एक धार्मिक समाजाबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरल्यामुळे बारामती शहर मुस्लिम समाजामध्ये तणाव निर्माण झाला आहे. बारामतीमध्ये समस्त मुस्लिम समाज यांच्याद्वारे प्रशासकीय भवन बारामती येथे रामगिरी बाबा यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा म्हणून एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले, परंतु प्रशासनाकडून अजून रामगिरी बाबा यांच्यावर गुन्हा नोंद नाही.
रामगिरी नावाचा बोगस महाराज याने आमचे प्रेक्षक असलेले जगाचे प्रेक्षक आहेत मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीला जाऊन टीका केली व मुस्लिम धर्मियांविरुद्धसुद्धा अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. हे टीका केली असताना हा कार्यक्रम नाशिक जिल्ह्यातल्या एका खेडेगावात झाला होता. त्याच्यानंतर त्याचा रिस्पॉन्स काय नाही मिळाला, तो पाहून त्यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलला ती ती यूट्यूब चॅनलला तो व्हिडिओ टाकला. त्याच्यानंतर महाराष्ट्रातनं पडसाद मिळायला लागले, पडसाद उमटायला लागले. त्याच्यावरती अनेक ठिकाणी एफ आय आर झाल्या. बारामतीसुद्धा सोळा तारीख, एकोणीस तारीख, वीस तारीख, एकवीस तारीख अशा तीन चार तारखेला ग्रामीण शहर पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल करण्यात आल्या. तरी बारामती शहर ग्रामीण आणि डी वाय एस पी साहेबांनी एकही एफ आय आर दाखल केलेली नाही.
नक्कीच फैज फैजभाई, आपलं मनोगत आपल्यापेक्षा आपण आम्ही तुम्ही आमच्याबद्दल तुमच्या मनातील ज्या भावना आहेत त्या इतर जणांपाशी तुम्ही व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद. तसेच आता ह्या ठिकाणी तुम्हाला समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने तुम्ही इथं आला आहात, तरी पण म्हणण्याचा उद्देश असा आहे की प्रशासनाने किंवा पोलीस स्टेशनने आत्तापर्यंत तुमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही किंवा त्यांच्यावर एफ आय आर दाखल केले नाही, तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
हां, कारण की एका लाईव्ह कार्यक्रमात मुख्यमंत्री आरोपी त्या महाराजावर एफ आय आर दाखल झाली. आरोपीला शेजारी बसून मुख्यमंत्री सांगत असतील की तुमच्या केसाला धक्का लागू देणार नाही, ह्याचीच दहशत घेऊन पोलीस एफ आय आर दाखल करत नाही आहेत. आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी एफ आय आर झालेले आहेत. मग बारामतीला प्रॉब्लेम काय? का बारामतीमधले अजित पवार सत्तेत आहे म्हणून ह्यांना एफ आय आर दाखल घ्यायची नाही?
पुढे आपल्यासोबत आहे ते युसुफभाई बागवान, हे पण आपल्यासोबत आस आसिफभाई बागवान आहेत आपल्यासोबत, ते पण एक दोन शब्दामध्ये आपल्याला समस्त मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने दोन शब्द व्यक्त करतील.
आमचं समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने प्रशासनाला एवढीच विनंती की आमच्या म्हणण्यानुसार त्यांनी तक्रार दाखल करून घ्यावी आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, हे आमचं म्हणणं आहे. परंतु आज तागा आज आम्ही सोळा तारखेपासनं आत्तापर्यंत आम्ही इथं शांततेने त्यांना सांगत आलो आहे की बाबा तुम्ही तक्रार दाखल करून घ्या, परंतु आत्तासुद्धा येथील पी आय हे सांगतात की आम्ही तक्रार घेऊ शकत नाही, आम्ही डी वाय एस पीला बोलवतो, हे करतो, ते करतो, प्रांत ऑफिसला प्रांत सरांना बोलवतो, परंतु ते काय तक्रार घ्यायला तयार नाहीत. तक्रार जर त्यांनी जोपर्यंत ते तक्रार घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार नाही. भले त्यांनी आज नाही घेतली, उद्या घेतली, चार दिवसांनी घेतली, आम्ही जेवढे दिवस ते लावतील ना तेवढे दिवस आम्ही आंदोलन करू.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आपल्या बारामती शहरचे अध्यक्ष असलमजी वस्तादभाई शेख हे पण आपल्यासोबत अ, दोन शब्द व्यक्त करतील.
नाही, कुठल्या ह्याची बी कारवाई झाली पाहिजे आणि आज जर यांनी आम्हाला जर न्याय नाही दिला तर आम्ही इथनं आज हलणारच नाही. त्यामुळं आम्ही सगळे आता इथं ठाणपणाने उभं बसलो आहे, पण अजून इथं कोणीच यायला तयार नाही. ह्याचा अर्थ असा यांनी समजू नाही की अजून भरपूर लोकं यायच्यात. तर माझी कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा आणि त्या गाढवाला लवकरात लवकर कारवाई व्हावी.
धन्यवाद. हा या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की आपल्या समस्त मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. ह्या भावना दुखावून भर भरून काढण्याचं का तात्पर्य एकच दिसून येतं आहे की जो कोणी रामगिरी बाबा आहे त्यांनी ज्या आपल्या अ, मुस्लिम समाजाचा जो नबी आहे, बांधव आहेत, त्यांच्यावर जी टीका केली त्या टीका करणाऱ्यावर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे. इथं बहुसंख्येने समस्त मुस्लिम समाज जमलेला आहे. हे गांभीर्याने प्रशासन प्रशासन व आपल्या पोलीस स्टेशनने गांभीर्याने हे सर्व गोष्टी लक्षात घेऊन त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली जाते. या ठिकाणी अभिमन्यू लोंढे, बारामती शहर प्रतिनिधीसह कॅमेरामॅन आजर अत्तर. धन्यवाद. आजर अत्तर. धन्यवाद.